आपण शिवसेना आणि राष्ट्रवादी साईडला ठेवून देऊ पाच मिनिटासाठी, काँग्रेसचं उदाहरण घेऊ.
हम्म. हम्म.
आपल्याला माहिती आहे N S U I student wing काँग्रेसची, त्यांनी काही काही जिल्ह्यांमध्ये आंदोलन केलं जनसुरक्षा विधेयकच्या विरुद्ध, माहिती असेल आपल्याला.
हा. हम्म. हो.
आता ह्यांनी हे तपासलं का, या बिचाऱ्या विद्यार्थ्यांनी जे एन एस यू आयचा झेंडा घेऊन गळ्यात गमछा टाकून आंदोलन करायला चालले, त्यांनी एक मिनिट हे तरी विचारलं की आपल्या प्रत्येक आमदारांनी ह्याच्या विरुद्ध मत तरी दिले का?
नाही दिलं.
नाही दिलं.
हा.
सो तुम माझं म्हणणं तुम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी साईडला ठेवा, काँग्रेसच्या आमदारांचं काँग्रेसच्या स्टुडंट विंगशी ताळमेळ नाहीये, तर ते आक्रमक कुठे होणार?
हा. बरोबर आहे. हम्म.
वेरॅज दुसऱ्या बाजूला तुम्ही प्रत्येक आंदोलन बघितलं तर प्रत्येक ठिकाणी आक्रमक होताना वंचित दिसतीये.
हम्म.
सेव्हन्टी सिक्स लॅक्सचं जे होतं त्याच्यावरती आंदोलन करणं, चार जिल्ह्यांमध्ये आंदोलन करणं, कोर्ट हायकोर्टमध्ये ती केस घेऊन जाणं, सोमनाथ सूर्यवंशींची केस हायकोर्टमध्ये जिंकलो, ती आक्रमकपणे सुप्रीम कोर्टमध्ये लावली, महाराष्ट्र पोलिसांना झुकून ती आता एफ आय आर करायला लावली.
हो. हो.
हे आक्रमकपणा तुम्हाला अजून वंचितमध्येच दिसतो. आमचा तुम्हाला सोपा सांगतो, आज तुम्हाला सगळे लोक अडाणी बरोबर मिळालेले दिसतील.
हम्म.
अडाणी मीटरच्या विरुद्ध एकट्या वंचितनी आंदोलन केलंय आणि दहीहंडी करून अडाणीचं मीटर फोडलंय आम्ही चौकात.
हम्म. हम्म.
ही आक्रमकता वंचितची अजून दिसते.
हम्म.
अजूनही तुम्हाला दिसेल की जर चुकीचा अपप्रचार केलात, आणि मी ऑन कॅमेरा बोलतो, अजूनही जर कोणी पैसे खाऊन चुकीचा अपप्रचार करताना दिसलं वंचितच्या विरुद्ध ग्राउंडवर, तर वंचितचे कार्यकर्ते त्याला फोडून काढायला थांबत नाही.
हम्म.
ही आक्रमकता आज फक्त वंचितची दिसते.
हम्म.
संन्यस्त खड्ग जे नाटक बौद्धांचा अपमान करतं त्याच्यावरती आक्रमक भूमिका ही वंचितनीच घेतली.
हम्म.
तर जिकडे जिकडे लढवा आक्रमक भूमिका, लढवय्या आक्रमक भूमिका घेऊन इश्यू मांडायचे असतात तेव्हा आपल्याला पुढे फक्त वंचितच येताना दिसते आज.
हम्म. हम्म. मग.